आज आपण बनवणार आहोत हॉटेल स्टाईल पनीर हैदराबादी. आता तुम्ही म्हणाल हॉटेल स्टाईल घरी कसं बनणार, तर हो, आपण एकदम हॉटेल स्टाईल चव याला येणार आहे आणि तेही आपण कमी वेळेत कमी साहित्यामध्ये एकदम झटपट हे पनीर हैदराबादी बनवतोय. तुम्ही एकदा अशा पद्धतीने बनवून तरी पहा, तुम्हालासुद्धा खूप आवडेल आणि बनवायला तर खूप साधी सोपी रेसिपी आहे. कमी वेळ लागतो, साहित्यसुद्धा जास्त लागत नाही, घरात असणाऱ्या साहित्यात आपण बनवू शकतो. तर स्वागत आहे तुमचं ॲक्टिव्ह पूजामध्ये, मी पूजा. आज आपण बनवूया पनीर हैदराबादी. तर चला लगेच रेसिपी बनवायला सुरुवात करूया. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. सगळ्यात अगोदर आपल्याला दोन मोठे कांदे उभे चिरून घ्यायचे, दहा बारा लसूण पाकळ्या, थोडा अद्रकचा तुकडा आणि तीन ते चार हिरव्या मिरच्या कट करून घ्यायचेत. मूठ भरून कोथिंबीर घ्यायची आणि थोडासा पुदिना घ्यायचा आहे. आता हे सर्व साहित्य आपल्याला भाजून घ्यायचे. तर सगळ्यात अगोदर आपण कांदा भाजून घेऊया. त्यासाठी कढईमध्ये थोडंसं तेल टाकून घ्यायचे आणि कांदा लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचे. तर मीडियम गॅसवरती कांदा चांगला लाल होईपर्यंत भाजून घेऊया. तर हलका फुलका कांद्याला रंग आलाय पहा. आता याच्यामध्ये आपण लसूण, अद्रक आणि हिरवी मिरची टाकून घेऊया. तुम्हाला किती तिखट आवडतं त्यानुसार मिरची कमी जास्त करू शकतात. आता हे सर्व चांगलं परतवून घेऊया, म्हणजे कांद्यासोबत लसूण मिरचीसुद्धा चांगली परतली जाईल. तर हे पहा, छान हे थोड्या वेळ मी परतवून घेतले आणि लालसर रंग आलाय. आता आपण हे प्लेटमध्ये काढून घेऊया. तर सर्व हे मिश्रण मी प्लेटमध्ये काढून घेतले, थंड होऊ देऊया. तोपर्यंत आपण लगेच पनीर फ्राय करून घेऊया. तर पॅनमध्ये मी तेल टाकून घेतले आणि पनीर असं कट करून घेतले, मोठे मोठे क्यूब केले, तुम्हाला हवं तसं कट करून घेऊ शकतात. आणि हे पनीर मी पॅकेटमधलंच वापरलेलं आहे, तुम्ही कोणतंही पनीर इथे वापरू शकतात. तर आता कमी गॅसवरती दोन्ही साईडनी अलटीपलटी करून हे पनीर आपण फ्राय करून घेऊया. कमी गॅसवरती पनीर फ्राय होतोय तोपर्यंत वाटण करून घेऊया. कांद्याचं मिश्रण थंड झालंय, सर्व मिक्सरच्या भांड्यात टाकून घेऊया आणि भरपूर सारे कोथिंबीर टाकायची आणि थोडासा पुदिना टाकून घ्यायचा आहे. पुदिना नसेल तर थोडासा पालक वापरला तरीसुद्धा चालेल. आता याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकूया आणि हे मिश्रण बारीक होईपर्यंत चांगलं वाटण करून घेऊया. तर आपला इथे मसाला तयार झालेला आहे, तोपर्यंत पनीरसुद्धा एक साईडने छान फ्राय झाले. आता पलटी करून घेऊया आणि दुसऱ्या साईडने सुद्धा छान असा खरपूस रंग येईपर्यंत पनीर फ्राय करून घेऊया. पनीर लगेचच अलटीपलटी करायचं नाही, नाहीतर ते तुटतं. थोड्या वेळ छान त्याला लालसर रंग येऊ द्यायचा आणि मगच पलटी करून घ्यायचं, म्हणजे अजिबात तुटत नाही. तर दोन्ही साईडने छान फ्राय करून घेतले. आता आपण हे पनीर पाण्यामध्ये ठेवूया, म्हणजे ते कडक चिवट रबरसारखं होत नाही. तर इथे फोडणीसाठी काय काय साहित्य घेतले ते पाहूया. तर इथे मी एक तमालपत्र, दालचिनीचा तुकडा, मोठी विलायची, थोडेसे जिरे आणि दोन लवंगा घेतले. तुमच्याकडे जे काही खडे मसाले असतील ते तुम्ही घेऊ शकतात.
त्याच कढईमध्ये दोन पळी तेल टाकायचे. आता याच्यामध्ये खडे मसाले टाकून घेऊया. तर टाकतानाच तेल थोडं कमी टाकायचं. काय होतं की आपण दहीसुद्धा याच्यामध्ये वापरणार आहोत, तर दह्यामध्ये क्रीम असतं, त्यामुळे खूप नंतर तेल सुटतं, त्यामुळे टाकतानाच थोडं कमी टाकायचं. मी सुद्धा इथे दोन पळीच तेल टाकले, तरीसुद्धा खूप या रेसिपीला तेल सुटलेलं असं वाटत होतं की मी एक्स्ट्रा जास्त टाकलेलं आहे, पण तसं नाही आहे. जसं जसं ही रेसिपी म्हणजे ही भाजी बनत जाईल ना, तसं तसं याला खूप तेल सुटतं. तर आता आपण खडे मसाले भाजले की याच्यामध्ये जे मिरचीचं कोथिंबीर वाटण करून घेतले ते टाकूया आणि आणि कमी गॅसवरती तेल सुटेपर्यंत हे सर्व चांगलं भाजून घेऊया. तोपर्यंत आपण इथे दह्यामध्ये मसाले टाकून घेऊयात. तर इथे मी पाव वाटी म्हणजे चार चमचे दही घेतले, ते सर्व चांगलं फेटून घ्यायचं आणि त्याच्यामध्ये मसाले टाकून घेऊया. तर इथे मी अर्धा चमचा धना पावडर, पाव चमचा हळद, अर्धा चमचा गरम मसाला आणि छोटा दीड चमचा लाल मिरची पावडर. जो मसाल्याच्या डब्यामध्ये छोटा चमचा असतो त्याने दीड चमचा लाल मिरची पावडर घेतले. हे सर्व दह्यामध्ये टाकून छान स्मूथ होईपर्यंत सर्व चांगलं मिक्स करून घ्यायचे. तर हे ना आपण डायरेक्ट फोडणीमध्ये न टाकता असं केल्यामुळे काय होतं की दही फाटत नाही आणि मिश्रण व्यवस्थित एकजीव चांगलं परतून घेता येतं. त्यामुळे हे सर्व प्रोसेस दह्यामध्येच टाकून दही व्यवस्थित इथेच आपण स्मूथ होईपर्यंत मिक्स करून घ्यायचे. तर हे पहा, छान हे मिक्स करून घेतले. तोपर्यंत आपला मसालासुद्धा चांगला भाजून झाला आहे आणि चांगलं याला तेलसुद्धा सुटलेले पहा, अजिबात त्याच्यामध्ये कच्चापणा राहिलेला नाही आहे. तर सेपरेट तेल होतं हे पहा. अशा पद्धतीने मसाला चांगला भाजून घ्यायचा आहे, म्हणजे त्याचा कच्चेपणा निघून जातो. आता जे आपण दही फेटून घेतले ते याच्यामध्ये टाकून घेऊया. डायरेक्टली तुम्ही दही टाकलं नंतर मसाले टाकले तर दही फुटण्याची शक्यता असते, त्यामुळे असं व्यवस्थित मिक्स करायचं, गॅस कमी ठेवायचा आणि हे दह्याचं मिश्रण टाकून घ्यायचं आणि कंटिन्यू याला आता परतून घेत राहायचे, म्हणजे दही अजिबात फुटल्यासारखं वाटत नाही. किंवा मग तसं जमत नसेल तर तुम्ही गॅस बंद करायचा, नंतर दही टाकून व्यवस्थित मसाले टाकून मिक्स करायचं आणि नंतर गॅस चालू करून परत हे परतून घ्यायचं. आता हे थोड्या वेळ असंच कंटिन्यू मिक्स करत राहायचे, म्हणजे एकजीव होतं चांगलं आणि हा मसाला चांगला भाजला जातोय आणि सेपरेट दही सेपरेट मसाला असं वाटत नाही, एकदम याला थिकनेस चांगली येते, स्मूथ हे मसाला बनतं. तर हे पहा, व्यवस्थित चांगलं हे मिक्स करून घेतले आणि अजिबात असं वाटत नाही आहे दही सेपरेट आहे मसाला सेपरेट आहे. तर एकजीव होईपर्यंत चांगलं हे मिक्स करून घेतले. आता यालासुद्धा चांगलं तेल सुटू द्यायचे. दह्याचा जो फ्लेवर आहे, कच्चेपणा आहे तो सर्व याच्यामध्ये चांगला भाजून घ्यायचा आहे. तर हे पहा, सर्व चांगला पण भाजून घेतले आणि यालासुद्धा चांगलं तेल सुटले. हे पहा, एकदम परफेक्ट असा आपला मसाला भाजून झाला आहे. आता याच्यामध्ये आपल्याला गरम पाणी टाकायचे आहे. तर सगळ्यात अगोदर फोडणी करतानाच पाणी गरम करून घ्यायचे.
तर इथे मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडासा मसाला होता, त्यामध्ये मी पाणी टाकून दह्याच्या वाटीत मिक्स करून हे पाणी टाकून घेतले. तुम्हाला किती ग्रेव्ही बनवायची त्यानुसार पाणी कमी जास्त करू शकतात. तर मी आणखीन याच्यामध्ये अर्धी वाटी पाणी टाकते. तर एकूण मी ते एक वाटी एवढं पाणी टाकून घेतले आणि पाणी गरमच टाकायचे, त्यामुळेच आपली चव आहे तशी भाजीची राहणार आहे. बऱ्याच वेळेस असं होतं की आपण थंड पाणी टाकतो आणि नंतर मग चव तशी राहत नाही. आता ग्रेव्हीला चांगली उकळी आली, याच्यामध्ये आपण पनीरचे तुकडे टाकून घेऊया. तर नेहमी पनीर फ्राय करून घेतलं की पाण्यामध्ये ठेवायचं, त्यामुळे ते रबरसारखं होत नाही, कडक होत नाही, एकदम मऊ सॉफ्ट राहतं आणि खायलासुद्धा छान लागतं. तर सर्व पनीर याच्यामध्ये टाकून घेतले. हवं तर तुम्ही हे पाणी गरम करूनसुद्धा वापरू शकतात. आता आपण हे सर्व चांगलं मिक्स करूया आणि आपण कमी गॅसवरती याला शिजवून घ्यायचे. तर आता आपण याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घेऊया. तर सर्व हे व्यवस्थित मिक्स केले आणि चांगली याला उकळी आली. तर चवीनुसार याच्यामध्ये मीठ टाकून घेते आणि नंतर याच्यावरती आपण झाकण ठेवूया. आता परत एकदा हे सर्व चांगलं मिक्स करूया. मीठ टाकल्यानंतर परत हे व्यवस्थित मी मिक्स करून घेतले आणि कमी गॅसवरतीच आपल्याला हे पनीर शिजवून घ्यायचे. तर तुम्हाला दिसत असेल हळूहळू किती याला तेल सुटत चाललेले पहा. आता याच्यावरती मी झाकण ठेवले आणि तीन ते चार मिनिट आपण हे कमी गॅसवरती पनीर शिजवून घेऊया. लगेचच शिजलं जातं. हे पहा किती याला तेल सुटले पहा. तर हे दह्यामुळं तेल सुटलेलं आहे. दह्यामध्ये क्रीम असतं, तुम्हाला मी सांगितले त्याप्रमाणे याला तेल सुटलेलं आहे. सर्व चांगलं मिक्स करून घेऊया. तुमच्याकडे फ्रेश क्रीम असेल तर तुम्ही आणखीन तीसुद्धा टाकू शकतात, आणखीनच याची टेस्ट डबल होईल. तर आपलं इथे पनीर शिजून झालेलं आहे आणि मस्त सुगंध येतोय. आता याच्यामध्ये सगळ्यात शेवटी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर टाकूया. तुम्ही कसुरी मेथीसुद्धा टाकू शकतात. तर दिसते की नाही एकदम मस्त हॉटेल स्टाईल पनीर हैदराबादी. तर लगेचच मी प्लेटमध्ये काढून घेते, गॅस बंद केला आहे. तर हे पहा झटपट हॉटेल स्टाईल एकदम डिलिशियस आपली इथे पनीर हैदराबादी रेसिपी तयार झाली आहे. दिसते ना भारी, कोणी म्हणाल का ही घरी बनवली आहे. एवढी भन्नाट चवीची ही पनीर हैदराबादी बनलेली, तुम्हीसुद्धा करून पहा. आणि तुम्ही पाहिलेलं आहे किती कमी वेळ लागतो, किती कमी साहित्य लागतं. सर्व साहित्य आपल्या घरामध्ये तर असतं. तर नक्की एकदा करून पहा आणि कशी वाटली ही रेसिपी कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. तर माझ्या रेसिपी पाहायला तुम्हाला आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक, कमेंट, शेअर करा आणि शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा. त्यामुळे काय होईल की तुम्हाला रोजच्या रोज व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळेल आणि तुम्ही कोणतीच रेसिपी मिस करणार नाही. आणि सबस्क्राईब करणं, बेल आयकॉनवर क्लिक करणं हे अगदी फ्री आहे, त्यामुळे तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा. म्हणजे अशा साध्या सोप्या घरगुती साहित्यात तयार होणाऱ्या भन्नाट रेसिपी तुम्हालासुद्धा पाहता येतील. आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना बाय बाय.